सुरेंद्र देवले. शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद शाळा सचिंदे. माझी ग मैत्रीण, तू बहीण सारखी दिसतेस, जीव लावते माझ्यावर, लय भारी दिसतेस परी तू. लय गुणाची हाय पण माझीच मैत्रीण, कधी रुसते कधी भांडते, पण लय जीव लावते माझ्यावर.
खेडेकर, शाळा रायगड जिल्हा उच्च प्राथमिक शाळा कुर्ले. आई म्हणजे लंगड्याचा पाय, आई म्हणजे लंगड्याचा पाय, वासराची गाय, दुधावरची साय व कुशीत घेणारी माय, कुशीत घेणारी माय. आई माझी आहे सावली, आई माझी आहे सावली, माझ्यासाठी ती आहे माऊली, माझ्यासाठी ती आहे माऊली. तिनेच मला ही दुनिया दावली, तिनेच मला ही दुनिया दावली. पावसाचे ढग बनू दे, पावसाळे पावसाळे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा, शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरू दे, मला बी म्हणून पेरू.
Very good.